क्या आप भी सोच रहे हैं 10th के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय Asian Infotech computer training centre. MSCIT के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे computer course, Tally Prime with GST, computer programming, Marathi and English typing, AutoCAD, Core Java, advance Java, advanced Excel जैसे advanced job oriented diploma courses के साथ qualified teacher, fully AC classrooms, 100% practical based training, best infrastructure, digital classrooms जैसी सभी आधुनिक सुविधाएं। जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना। Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें। Rameshwar complex, Bharad, Malvan. Phone number 9423304274.
Konkan रेल्वेतून फुकट प्रवास करणाऱ्या प्रवाशांना लगाम घालण्यासाठी रेल्वे प्रशासनानं एक मोहीम राबवली. एप्रिल महिन्यात राबवलेल्या या मोहिमेत तब्बल 15,129 विना तिकीट प्रवासी सापडले गेले आणि त्यांच्यावर केलेल्या दंडात्मक कारवाईतून त्यांच्याकडून 2,69,85,256 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. कोकण रेल्वे प्रवाशांना गैरसोय टाळण्यासाठी योग्य आणि वैध तिकिटासह प्रवास करण्याचं आवाहन करत आहे. येणाऱ्या काळात ही KRCLच्या संपूर्ण मार्गावर तीव्र तिकीट तपासणी मोहीम सुरू राहणार आहे. अभिमानानं प्रवास करणार, सन्मानानं प्रवास करणार, तिकीट काढून अभिमानानं प्रवास करा, असं आवाहन कोकण रेल्वे प्रशासन करत आहे. गेल्या काही महिन्यांपासून कोकण रेल्वे सातत्यानं तिकीट तपासणी मोहीम राबवत आहे. एप्रिल 2024मध्ये एकूण 15,129 अनधिकृत अनियमित प्रवासी तिकीट नसलेले आढळून आले आणि त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात आली. एकूण 2,69,85,256 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. कोकण रेल्वेवरील अनियमित अनधिकृत प्रवाशांकडून वसूल करण्यात आलेला हा आतापर्यंतचा सर्वाधिक दंड आहे. प्रहार डिजिटलसाठी न्यूज ब्युरो, सिंधुदुर्ग.